दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे आज पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पहिले ते आठवीपर्यंत सर्व वर्गाचे एक दिवशी शाळेचे पूर्ण कामकाज विद्यार्थ्यांनी शिक्षक होऊन शाळेची पूर्ण जबाबदारी, कामकाज अतिशय सुंदर पद्धतीने बघितले. यामध्ये विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक ते शिक्षक व शिपायापासून शाळेचे एक दिवशी कामकाज पाहिले. यावेळी सर्व चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचे हावभाव दिसून आले होते, कारण शिक्षक हा दिन विद्यार्थी शि- आणि शिक्षक यांच्यासाठी अतिशय खास प्रसंग आहे. भारतात दरवर्षी पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिवस म्हणून उत्साहात साजरा केला जातो. शिक्षक दिन हा आपल्या राष्ट्राचे भविष्य घडविणाऱ्या शिक्षकांचा सन्मान आहे. हा दिवस आपल्या शिक्षकांबद्दल आदर व कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. पाच सप्टेंबर हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आहे. ते एक विद्यवान, विचारवंत, भारताचे दुसरे राष्ट्रपती व एक आदर्श शिक्षक होते. त्यांच्या शिक्षणावरील प्रेम व विद्वत्तेमुळे त्यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षकांच्या हातात देशाचे भविष्य आहे. शिक्षकामुळेच भविष्यातले डॉक्टर, शास्त्रज्ञ, इंजिनियर, लेखक असे अनेक क्षेत्राचे देशाचे नाव उंचवणारी पिढी घडते. आपले विचार मत मा घडण्यामागे शिक्षकांचा मोठा वाटा आहे. आपल्याला चांगले संस्कार, शिस्त, योग्य मार्ग देऊन ते आपल्याला पंखात बळ देतात. आपले जीवन घडविण्यात शिक्षकांचा मोलाचा वाटा आहे. ते आपल्या समाजाचा कणा आहेत. म्हणून आपण नेहमी शि आपल्या शिक्षकांचा आदर व सन्मान केला पाहिजे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक नाना भोये, शिक्षक राजेश बागुल, शाहू चव्हाण, राहुल कापसे, कैलास कोल्हे, पुष्पाताई चव्हाण, सुशीला गवळी, सुनीता पवार, सावित्रा बैरम व विद्यार्थी उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.